ग्रंथ प्रकाशनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक, आमच्या साहित्य मंडळाचे अध्यक्ष आदरणीय सदानंदजी मोरे, आदरणीय रवींद्रजी शोभणे, आदरणीय अशोकजी समेळ, अशोकजी बागवे, माझे मित्र किशोरजी कदम, प्रवीणजी दवणे, नमिताताई कीर, संतोषजी राणे, अशोकजी चिटणीस, विलासजी जोशी, संतोष, माझ्यासमोर बसलेले सन्माननीय जोशी साहेब, कदम काका, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी जमलोय ते या पुस्तकाचे लेखक, या ग्रंथाचे लेखक, आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर प्रदीप ढवळ सर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजच्या कार्यक्रमाला मराठी भाषेचा मंत्री म्हणून उपस्थित राहत असताना मला मनापासूनचा आनंद होतोय. 15 दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या सगळ्यांचेच नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मराठी भाषेची जबाबदारी माझ्यावर टाकली आणि मला असं वाटायला लागलं की दिवसातनं एक तरी कार्यक्रम मराठी भाषेचा करावा. त्याला दोन कारण आहेत. एक, आपल्या मराठी भाषेमध्ये तुमच्या सगळ्यांच्या मांदियाळीमध्ये बसल्यामुळे भर पडते आणि तुमच्याबरोबर कार्यक्रमाला असल्यामुळे व्यायाम देखील होतो. मोरे साहेब बरोबर बोलले, कारण तुम्ही एवढी दिग्गज मंडळी आहात की तुम्ही व्यासपीठावर असताना, तुमचा आदर सत्कार करत असताना आमच्यासारख्या लोकांनी घमेंडीनं खाली बसणं हे योग्य नाही, म्हणून आज पण 10-15 उठाबशा झाल्या. त्याच्यामुळे मराठी भाषेचं खातं मिळाल्यानंतर प्रदीप सरांना मी एकदा असं म्हटलं की कदाचित साहेबांनी माझ्याकडे बघून हे खातं मला दिलेलं असावं, माझी प्रकृती बघून दिलेलं मला खातं असावं, म्हणजे कदाचित 2-3 महिन्यामध्ये माझी प्रकृती कमी होईल उठाबशा काढून काढून, म्हणून कदाचित हे खातं माझ्याकडे आलंय. पण किशोरजी, मनापासून सांगतो की या खात्याचा ज्यावेळी मी आढावा घेतला तर मला मनापासून आनंद एवढाच झाला की तुमच्या सगळ्यांबरोबर मला बसायला मिळणार आहे, तुमच्या सगळ्यांचं मला मार्गदर्शन मिळणार आहे. ज्यांनी महाराष्ट्राची संस्कृती घडवली, ज्यांनी महाराष्ट्राच्या मराठीला साता समुद्र पार नेलं, अशा दिग्गजांच्या रांगेमध्ये बसण्याची संधी या खात्यामुळे मला मिळते, याबद्दल माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाही. मी देखील राज्याच्या राजकारणामध्ये मला असं वाटतं की 2013 पासून आहे आणि मी असा एक भाग्यवान आहे की 2013ला जेव्हा मी पहिल्यांदा राज्यमंत्री झालो त्यावेळी याच मराठी भाषेचा पहिला महाराष्ट्रातला राज्यमंत्री होण्याचं भाग्य माझ्या नशिबी आलं.
आणि बरोबर मी मराठी भाषेचा मंत्री झाल्यानंतरच ढवळ सर या तुमच्या ग्रंथाचं प्रकाशन होतंय, हा विलक्षण योगायोग आहे. सरांच्या दोन पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं मला उपस्थित राहता आलं. एक त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांवर जे योद्धा नावाचा ग्रंथ लिहिला आणि आम्ही गुवाहाटीला कसे गेलो, तर मी तरी मग कधीतरी म्हणजे ढवळ सरांना सांगतो की सर आता एक ग्रंथ लिहिताय, आम्ही वाचतोय, किशोरजी आता नाटक पण काढण्याची गरज आहे. म्हणजे जे आता योद्धा नावाचं पुस्तक लिहिलं याच्यावर नाटक देखील होऊ शकतं. त्याचं नाव देखील मी माझ्या डोक्यात ठरवून ठेवलेलं आहे. त्याचे दिग्दर्शक कोण आहेत तुम्हाला माहिती आहे, ते पण ठाणेकरच आहेत आणि ठाणेकरांच्याच नेतृत्वाखाली आम्ही गुवाहाटीला गेलो होतो. त्याच्यामुळं मुंबई गोवा वाया गुवाहाटी असं आपण नाटक लिहावं अशी माझी विनंती आहे. कारण मुंबईतनं आम्ही गुवाहाटीला गेलो, गुवाहाटीतनं गोव्यात आलो आणि गोव्यातनं मुंबईतून आम्ही मंत्री झालो. पण आमच्या नाटकामध्ये बघा किती स्टोरी चांगली आहे. मी जर त्या नाटकातला एक पात्र आहे असं म्हटलं तर मी जाताना उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो, पण येताना मी उद्योग मंत्री झालो होतो. असं कुठेही होऊ शकत नाही. आणि म्हणून ग्रंथांमध्ये ताकद आहे, पुस्तकांमध्ये ताकद आहे, ढवळ सर तुमच्या लिखाणामध्ये देखील ताकद आहे. आणि मगाशी जे मी ऐकलं ते खरं आहे की तुम्ही अनेक विद्यार्थी घडवलेत. आज जे व्यासपीठावर सगळे साहित्यिक बसलेत त्यांनी मराठी घडवली याची देखील जाणीव आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना. आणि म्हणून ज्यावेळी मी मराठी भाषेचा आढावा घेतला, मी माझ्या अधिकाऱ्यांना स्पष्ट सांगितलं की अनेक मंत्र्यांना वाटतं की माझं राज्य स्तरावरचं खातं आहे, माझं राष्ट्रीय स्तरावरचं खातं आहे. अशोकजी, आपण जर अभ्यास केला तर मराठी भाषा हे खातं आंतरराष्ट्रीय खातं आहे असं समजणारा मी एक कार्यकर्ता आहे. कारण आमचेच अधिकारी सांगतात आम्ही 17 देशामध्ये काम करतो, आमचेच अधिकारी सांगतात की आमचे 60 मंडळ आहेत, तरी देखील आमच्या अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर नैराश्य असतं. मला असं वाटतं की माझ्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनातलं सगळ्यात महत्वाचं खातं कुठचं असेल तर ते मराठी भाषेचं खातं आहे. आणि मराठी भाषेचा मंत्री म्हणून काम करताना अजून एक जो स्वार्थ आमच्यासारख्यांचा पूर्ण होतो तो स्वार्थ असा आहे की आम्हाला देखील कधीतरी तुमच्यासारखा चेहरा बनायचा असतो, पण आम्ही आमच्या कर्तृत्वानं बनू शकत नाही. पण आज तुमच्यामध्ये बसल्यानंतर माझा चेहरा बनला ना, हा एक मोठा स्वार्थ आहे. एका बाजूला सदानंदजी मोरे आहेत, एका बाजूला अशोकजी समळे आहेत आणि उदय सामंत मध्ये आहे. त्याच्यामुळे उदय सामंतमुळे तुम्ही दोघे मोठे झालेलो ना, तर तुमच्या दोघांमुळे उदय सामंत आजच्या कार्यक्रमामध्ये मोठा झाला, हे महत्वाचं आहे. आणि संतोषजी, तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. मला शेरबीर काही येत नाही, पण पुढच्या कार्यक्रमाला जरा प्रॅक्टिस बिक्टिस करून येईल.
मला सांगा सर, मी आहे सोबत.
नको नको, मी स्वतःचा स्वतः तयार करतो, म्हणजे चुकलो तरी मीच असं होईल. तर राजकारणामध्ये आम्ही खापर दुसऱ्यावर फोडतो एवढं लक्षात ठेवा. तुमचं मी कौतुक एवढ्यासाठीच करतो की या सगळ्या गोष्टीला प्रकाशक देखील लागतो. आणि मध्ये ज्यावेळी आम्ही पुण्यामध्ये एक बैठक घेतली, मला वाटतं आपण सगळेच होतो, आणि त्याच्यामध्ये ही चर्चा झाली की प्रकाशकांच्या मागे देखील शासनानं राजाश्रय उभा केला पाहिजे. आणि हा राजाश्रय उभा करत असताना आम्ही कशासाठी करतोय, तर प्रकाशकासाठी करत नाही, त्या मराठीसाठी करतोय. ही जर भावना आमच्या मनामध्ये असेल तर प्रकाशक देखील वाऱ्यावर पडणार नाही. ही भूमिका भविष्यात आमच्या सरकारची आणि मराठी भाषेची असणार आहे. विवेकानंदांवरचे हे पुस्तक आहे, याच्यावर नाटक देखील निघालेलं आहे. संग्रामजी त्याच्यामध्ये काम करतायत. पूर्वी मला असं वाटतं की संजय केळकर साहेब देखील करायचे, अजूनही करतात.
परमहंस.
खरं तर आमच्या एवढं नाटकात काम करण्याचं ट्रेनिंग कोणालाच असू शकत नाही. संजय केळकर नाटकात काम करून राजकारणात आले की राजकारण करून नाटकात आले मला माहित नाही, राजकारणातून नाटकात आले. म्हणून आमच्यासाठी देखील एक स्पर्धा लावा. तुमच्या चेहऱ्यावर 3 तास मेकअप असतो, आमच्या चेहऱ्यावर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मेकअप असतो. त्याच्यामुळं मी तुम्हाला त्याला काय, पण आमच्यापेक्षा आमच्या एवढे आपसूक झालेले कलाकार तुम्हाला कधी बघता येणार नाहीत. आम्हाला ट्रेनिंग लागत नाही, आम्हाला दिग्दर्शनाचं ट्रेनिंग लागत नाही, आम्हाला नैपथ्याचं तर अजिबातच लागत नाही. आम्ही जिथं उभं राहतो तिथंच नाटक सुरू करतो, त्याच्यामुळे आम्हाला नैपथ्य लागत नाही, हा स्क्रिप्ट पण लागत नाही. आता काही गोष्टी याच्यामध्ये सगळ्यात जर जास्त मराठी भाषेचा मंत्री म्हणून बोललो तर काही लोक असं म्हणतील की याला मराठी भाषेचंच आवड आहे, मराठी भाषेचाच मंत्री म्हणून चांगला दिसू शकतो, त्याच्यामुळे याच्याकडे उद्योग नसलं तरी चालेल. त्यामुळे जास्त मी आता मराठी भाषेवर काही बोलत नाही. पण सन्यस्त ज्वालामुखी हे विवेकानंदांवरचं पुस्तक आहे, ग्रंथ आहे. स्वतःच्या 39 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एका युवकानं, मी असं म्हणत नाही की फक्त महाराष्ट्राला आणि देशाला दिशा दिली, तर स्वतःचा धर्म आणि स्वतःचं हिंदुत्व कसं असावं हे त्या काळामध्ये ठासून जगाला सांगणारे विवेकानंद होते, आपण विसरू शकत नाही. आणि म्हणून त्यांचं पुस्तक लिहिणं हे धाडस आहे.
त्यांच्यावर ग्रंथ लिहिणं, त्यांच्यावर नाटक लिहिणं आणि ते सादर करणं हे फार मोठं धाडस आहे. कारण आपला प्रेक्षक वर्ग आपल्याला माहिती आहे की किती चिकित्सक झालेला आहे आणि प्रेक्षकांपेक्षा काही संघटना किती चिकित्सक झालेल्या आहेत हे देखील आपल्याला माहिती आहे. म्हणून मगाशी कोणीतरी सांगितलं की मी बोलताना तोलून मापून बोलतो, तर आपल्या बोलण्यामुळे आपणच कशाला अडचणीत या. म्हणून जर कमी बोललं आणि चांगलं बोललं तर फरक कुठं पडतो. मला सगळ्याच साहित्यिकांना एक विनंती करायची की याचं देखील थोडं ट्रेनिंग महाराष्ट्रातल्या नवीन कलाकारांना, नवीन साहित्यिकांना होणं देखील गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्ही साहित्यिकांना ट्रेनिंग बोलण्याचं द्या म्हणून सांगताय, मग राजकारणांना का द्यायचं नाही? हा पण एक भाग आहेच. कारण सकाळी 9-9:30 वाजता आपण टीव्ही लावल्यानंतर जे काय आपल्याला ऐकायला मिळतं ते एक वेगळंच साहित्य सध्या महाराष्ट्रासमोर जातंय. त्याच्यामुळं सर परवा एका बैठकीमध्ये मोरे सर त्याला साक्षीदार आहेत, आम्ही सगळे होतो, बागवे साहेब, आणि एका साहित्यातल्या चांगल्या व्यक्तीनं मला सांगितलं की तुम्ही विश्व मराठी संमेलन करताय. मग विश्व मराठी संमेलन करत असताना त्याच्यामध्ये एक परिसंवाद आपण ठेवावा आणि त्याला म्हणाले 1 तास ठेवू नका, त्याला 2-3 तास ठेवा. माझं पण कुतूहल वाढलं की हा कुठचा विषय असा आहे की ज्याच्यावर 2-2 3-3 तास चर्चा होणार आहे. ते म्हणाले की मराठी भाषणामध्ये काय बोलावं आणि काय बोलू नये हे राजकारणानं शिकवणारा एक परिसंवाद ठेवा आणि तो 1 तासानं पूर्ण होणार नाही, किमान 2 ते 3 तास लागेल. एवढी चेष्टा आता आमची व्हायला लागलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मराठी भाषा असेल किंवा साहित्यिक असतील किंवा लिहिणारे असतील, त्यांचं वाचन आम्ही प्रामाणिकपणानं जर केलं तर आमच्याकडनं देखील या चुका घडू शकत नाहीत. आणि म्हणून सर मला आपल्याला सूचना करायची आहे की हे सगळं करत असताना आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की महाराष्ट्रातली ग्रंथालय देखील सुदृढ झाली पाहिजे. मी उद्योगमंत्री म्हणून ज्यावेळी CSR ची परवा बैठक घेतली आणि माझ्या अधिकाऱ्यांना विचारलं की CSR ज्यावेळी कंपनी देते ते CSR कशा कशासाठी देते, तर मला काही लोकांनी सांगितलं की नवरात्रात दांडियाच्या कार्यक्रमाला आम्ही CSR देतो, क्रिकेट स्पर्धेला आम्ही CSR देतो, एखादा जर आक्रमक पुढारी असेल तो आम्हाला भविष्यामध्ये त्रास देऊ शकतो असं जर आम्हाला कळलं तर आम्ही त्याच्या वाढदिवसाला पण CSR देऊन टाकतो. तरी परवा एका बँकेच्या कार्यक्रमाला असताना असं सांगितलं की आता CSR ची पद्धत थोडी बदलूया आणि हा CSR म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्राच्या लोकांना मी रत्नागिरीमध्ये विचारलं की तुम्ही वर्षाला किती पैसे CSR मधनं देता, ते म्हटलं मी 25 लाख रुपये देतो. मी त्यांना म्हटलं शासन म्हणून 25 लाख रुपये फार कमी आहेत, पण ग्रंथालय म्हणून 25 लाख रुपये हे 25 कोटी सारखे आहेत. आणि म्हणून दरवर्षी हे पुढारी बिडारी जाऊ देत म्हटलं, आम्ही सक्षम आहोत म्हटलं आमच्या आम्ही वाढदिवस करायला. आणि वाढदिवस करणं म्हणजे एक वर्ष मी म्हातारा झालो हे सांगणं आहे, त्याच्याकडे जास्त तुम्ही लक्ष देऊ नका. 5 ग्रंथालय अशी घ्या की त्याचं त्या 25 लाखातनं अपग्रेडेशन झालं पाहिजे आणि प्रत्येक ग्रंथालयाला तुम्ही 5 लाख रुपये दिले पाहिजेत. ही भूमिका माझ्या जिल्ह्यामध्ये भविष्यात आपण घेतली पाहिजे.
आणि म्हणून हे पुस्तक देखील आहे, हे पुस्तक देखील मला असं वाटतं हे आमच्यापुरतं मर्यादित राहून उपयोगाचं नाही. आज शासनाची 44, 45 की 47 ग्रंथालय आहेत, त्या प्रत्येक ग्रंथालयामध्ये पुस्तक असलं पाहिजे. माध्यमिक शाळांची ग्रंथालय आहेत, त्याच्यामध्ये हे पुस्तक गेलं पाहिजे. 12,000 ग्रंथालय महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्यामध्ये हे पुस्तक विवेकानंद नक्की काय होते हे विद्यार्थ्यांनी शालेय जीवनामध्ये वाचलं पाहिजे, असं माझं मराठी भाषा मंत्री म्हणून मत आहे. कारण आज दुर्दैवानं ट्रकच्या पाठी लिहावं लागतंय, वाचाल तर वाचाल. मी ट्रकच्या पाठी म्हणजे अनेक काही स्लोगन असतात ती सांगत नाही, पण त्याच्यातलं हे एक असतं, तर वाचाल तर वाचाल. म्हणजे तुम्ही जर आता वाचन केलं नाही तर भविष्यामध्ये तुम्ही समाजामध्ये वागण्यामध्ये योग्य नाही. हे आता ट्रकच्या पाठी लिहून रजिस्ट्रेशन करावं लागतंय. हे आपलं सुदैव आहे की दुर्दैव आहे मला माहित नाही, त्याच्यावर तुम्ही भाष्य करू शकता, मी भाष्य करू शकत नाही. पण ही परिस्थिती जर सुधारायची असेल तर ढवळ सर तुमच्यासारखे अनेक लेखक प्रत्येक जिल्ह्यामध्ये तयार होणं गरजेचं आहे. लेखक तयार झाले पाहिजेत, बोलणारे तयार झाले पाहिजेत, बोलत असताना काय बोललं पाहिजे हे भान असणारे तयार झाले पाहिजेत. मी या व्यासपीठावरचं एक उदाहरण आपल्याला देतो. आज किशोरजी इथं आलेले आहेत. माझ्याकडे देशातला पहिला प्रकल्प 3D multimedia show चालू आहे. अनेकांनी तो लिहिण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी मला सांगण्याचा प्रयत्न केला. एक दिवस माझी आणि किशोरजींची भेट झाली आणि किशोरजींना मी सांगितलं की अशा अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण करतोय, त्याचं लिखाण आपण करावं आणि जर आपल्याला कमीपणा वाटणार नसेल तर थोडं प्रेझेंटेशन जर मला दाखवलं तर खऱ्या अर्थानं नक्की मराठी माणसाला काय पाहिजे, रत्नागिरीच्या माणसाला काय पाहिजे मला बघता येईल. मी त्या कार्यक्रमाचं देखील तुम्हाला निमंत्रण देतो. त्यांच्याच लेखणीतनं उभा राहिलेला 35 मिनिटाचा देशातला पहिला 3D multimedia show आम्ही रत्नागिरीमध्ये करतोय आणि मराठीतून करतोय, मातृभाषेतनं करतोय आणि राष्ट्रभाषेतनं करतोय. पण त्याच्या पुढे जाऊन सांगतो की ज्यावेळी मला त्यांनी तो ऐकून दाखवला, म्हणजे समुद्र कसा असणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची एंट्री कशी असणार आहे, लोकमान्य टिळकांवर काय असणार आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर काय असणार आहे, थिबा राजावर काय असणार आहे, भारतरत्नांवर काय असणार आहे, अक्षरशः मी सांगतो माझ्या अंगावर काटा उभा राहिला. आज ठीक आहे, महाराष्ट्रातल्या लोकांना कदाचित ते माहीत असेल, पण माझा प्रयत्न हा आहे की जगातनं येणारा जो पर्यटक आहे त्यानं मराठीतनं ऐकलं पाहिजे की आमची संस्कृती केवढी मोठी होती, आमचा जाणता राजा केवढा मोठा होता, आमचे साहित्यिक केवढे मोठे होते. आणि म्हणून या कार्यक्रमाला अनन्यसाधारण असं महत्व आहे. ढवळे सर, मी तुमचं मनापासून कौतुक करण्याएवढा तर मी मोठा नाही, परंतु तुम्हाला धन्यवाद देतो की साहित्यिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न आपण सगळे मिळून करताय. आणि आज याच कार्यक्रमाचं औचित्य साधून माझं मनोगत संपवत असताना परवा आम्ही जे दिल्लीमध्ये गेलो होतो त्याचा देखील मला या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. मी होतो, सन्माननीय मोरे सर होते, ढवळ सर होते, आमचे ज्ञानेश्वर मुळे होते, आम्ही सांस्कृतिक मंत्री गजेंद्रसिंह शेखावतना भेटलो आणि जो महाराष्ट्र शासनाकडे गेले 3-4 महिने GR अधिसूचना जी आली नव्हती ती आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. पण ही यशस्वी झाल्यानंतर काही लोकांनी, म्हणजे माझे हितचिंतक राजकारणामध्ये फार आहेत, त्यांनी ट्विट केलं की 4 ऑक्टोबरचा GR अधिसूचना आणून Uday Samantनं महाराष्ट्राच्या मराठी माणसाची दिशाभूल केलेली आहे. मोरे सर साक्षीदार आहेत. मी माझ्या दिल्लीच्या स्टेटमेंटमध्ये आम्ही जाऊन GR काढला असं कुठेही म्हटलं नाही, आम्ही जाऊन GR लिहिला आम्ही कुठेही म्हटलं नाही. मी मोरे सरांनी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी असं सांगितलं, 4 ऑक्टोबरला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, परंतु ती जी काही अधिसूचना होती ती महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचली नाही. ती का पोहोचली नाही याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही गेलो होतो. आमच्या पाठपुराव्याला यश आलं आणि मंत्री महोदयांनी तो GR हा आमच्या हातामध्ये दिला. एवढंच मी स्टेटमेंट केलं. परंतु प्रत्येक गोष्टीला कशा पद्धतीनं राजकारणाचा स्पर्श केला जातो याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. पण मी स्वतःला भाग्यवान समजतो की 11 वर्षापूर्वी मराठी भाषेचा राज्यमंत्री असताना मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून माझ्या सहीनच हा प्रस्ताव दिल्लीमध्ये गेला आणि नियतीनं माझ्या नशिबामध्ये आणून ठेवलं होतं की मराठी भाषेचा कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर तो GR माझ्याच हातात पडावा हे नियतीच्या मनात होतं. म्हणून 4 ऑक्टोबरला GR निघून सुद्धा तो आला नव्हता. कदाचित मी मराठी भाषेचा मंत्री होण्याची वाट नियती बघत होती. त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये कुठं संभ्रम राहू नये यासाठी याचा मी खुलासा केला. पुन्हा एकदा ढवळ सरांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. मला असं वाटतं की आता ढवळ सर सगळ्याच पक्षामध्ये फेमस झालेले आहेत. ढवळ सरांनी सांगितलं की नाही मला माहित नाही तुम्हाला, ज्यावेळी शिंदे साहेबांच्या वर लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि ते पुस्तक अजितदादांनी वाचलं, अजितदादांनी देखील आता ढवळ सरांना सांगून टाकलं की माझं पण बाबा लिहायला पाहिजे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते सगळं लिहाच, पण ते लिहिताना हे विसरू नका, कारण आमच्या कथा एवढ्या आहेत की त्याच्यामध्ये आपण जर मग्न राहिला, त्याच्यामध्ये जर व्यस्त राहिला तर हे जे तुमचं लिखाण आहे, हे जे तुमचं साहित्य आहे, हे सर्वप्रथम आमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे असं समजणार आम्ही कार्यकर्ता आहे. आणि म्हणून ढवळ सर तुमचं मनापासून कौतुक करत असताना तुम्हाला उदंड आयुष्य लाभो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण होत या मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ढवळ सरांनी जर सांगितलं असतं की जॅकेटवर असा हे टाकून यायचं आहे तर मी देखील आलो असतो.
म्हणजे मला पण असं वाटलं असतं की मी पण थोडाफार साहित्यिक आहे, पण असो, ह्याच्यामध्ये आता पुढच्या त्यांच्या कार्यक्रमाला त्यांनी सांगण्याची अपेक्षा न बाळगता मी त्यांना रात्री विचारेन की तुमचं ड्रेसिंग काय आहे आणि तसं मी ड्रेसिंग करून येईन. असा चिरतरुण एक साहित्यिक आपल्या ठाणेकरांनाच नुसता लाभलेला नाही, तर ते माझ्या कोकणातले आहेत, याचा देखील मला अभिमान आहे. आणि आमच्या कोकणाचं नाव त्यांनी फार मोठं साहित्य क्षेत्रामध्ये मधुबाईंच्या आशीर्वादाने केलंय आणि ते असंच करत राहतील हा विश्वास बाळगतो. मला इथून 2 वाजता रत्नागिरीला कार्यक्रम आहे, हे राजकीय नाही, नाहीतर मला रत्नागिरीला जायचंय म्हणून सांगून मी इकडे मुंबईत जाणार आहे. मी खरोखरच रत्नागिरीला माझा 2 वाजता कार्यक्रम आहे. एका शाळेच्या 100व्या वर्धापन दिनानिमित्त मला उपस्थित राहायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांची मी परवानगी मागतो. आणि भविष्यात मराठी भाषेचा मंत्री म्हणून हे देखील माझ्या लक्षात आलेलं आहे की अशा कार्यक्रमाला किमान 2 ते 3 तास द्यावे लागतात आणि ते 2-3 तास भविष्याच्या कार्यक्रमामध्ये मी नक्की देईन हा विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.